चांपा शाळेत स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी मिताराम भोसले यांची रिपोर्ट. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती सरिताताई अमरनाणी व मुक्ता फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अक्षयजी चौधरी उपस्थित होते. फोटो व ध्वजाचे पूजन करून पाहुण्यांचे हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाला सरपंच सौ सोनाली ताई पवार, माजी सरपंच आतिशजी पवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री वामनराव भोयर, उपाध्यक्ष श्री उत्तमजी खोंडे, सर्व सदस्य तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य उपस्थित होते. लेझिम नृत्य सादर करून पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचे शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील शिक्षिका वेलके मॅडम यांचे सुद्धा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व स्वातंत्र्य दिनाचा शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुणे श्रीमती सरिताताई अमरनाणी यांनी शाळेला वॉटर कूलर व इतर साहित्य देण्याचे आश्वासन दिले. श्री अक्षय चौधरी यांनी शाळेला ग्रीन मॅट, डंबेल्स, स्पोर्ट्स गणवेश देण्याचे आश्वासन दिले. सरपंच सोनालीताई पवार यांनी मुलींचे शौचालय बांधून देण्यात येणार आहे असे सांगितले व रंगरंगोटी करून देण्यात येणार आहे असे सांगितले. प्रास्ताविक श्री गावंडे सरांनी केले. मुलांची भाषणे झाली. मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. पाहुण्यांना नाश्ता, चहा करण्यात आला. कार्यक्रमाचे संचलन व आभार प्रदर्शन गायकवाड मॅडम यांनी केले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य
जे बलिदान दिले त्या अशा सर्व थोर नेत्यांना, क्रांतिकारकांना मी आदरांजली अर्पण करतो. वेळ भरपूर झालेला आहे आणि आता आपल्याला चिमुकल्यांची सुद्धा काही भाषणं ऐकायची आहेत. तर आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्ग 1 ते 7 आहेत आणि वर्ग 1 ते 7ची पटसंख्या ही 100 आहे. आपल्या शाळेमध्ये या वर्षीपासूनच पहिलीपासून CBSE pattern सुरू झालेला आहे आणि आपल्या शाळेमध्ये अनेक उपक्रम राबविले जातात.
कुमार तिवाटी. माझ्या शाळेचे नाव उच्च प्राथमिक शाळा चांपा.
मी तुम्हाला 15 ऑगस्ट विषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तिरंगा आमच्या मान पराक्रमाच्या गान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. 1947 साली अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यासारखे नेत्यांनी आपल्या देशासाठी मोठं योगदान दिलं. काय आज आपण स्वातंत्र्याचे श्वास घेतो, कारण त्यांच्या संघर्षाने आपल्या देशाला आपल्यालाही अमूल्य भेट दिली. त्यांची कार्याची आठवण करून देणारा हा स्वातंत्र्य दिन आपणही जबाबदारी नागरिक म्हणून आपण आपल्या शूरवीरांना स्मरण घेऊया आहे. आपणही त्यांच्या कार्याची आठवण करतो. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाला. हजारो क्रांतिकारींनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या बलिदानामुळे आपला देश स्वातंत्र्य झाला. थोर महापुरुष स्वातंत्र्य सेनानी लाभलेले आहे. त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यांच्या प्रेरित होऊन आपण देशाच्या प्रगतीसाठी कार्य केले पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
Morning everyone. Myself Pallavi Vishnu Madavi. My school name is ZP Upper Primary School, Champa. My grade is 5. Today is 15 August. Independence Day is our national festival. Today is 50. Today we all have gathered here to celebrate our 78th Independence Day. On this day is 1947, India became independent from the British rule. This is the day to remember India. The sacrifices of great India leaders. Independence Day is teaches Us the power of unity. We hoist national festive flag on this day. I love my country very and I am proud to be an Indian. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
माझे पूर्ण नाव युग दीनानाथ कटरे. माझ्या शाळेचे नाव उच्च प्राथमिक शाळा चांपा. मी इयत्ता तिसरी शिकतो. आज 15 ऑगस्ट भारताच्या 78वा स्वातंत्र्य दिन हा साजरा करतो. भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. भारताचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित जमलो आहोत. एकत्रित.
गेस कर, समोर सांग.
स्वातंत्र्य दिनाचा सर्वांना सुचिता देतो, सुविचार देतो. जय हिंद, जय भारत.
जे बोलतील त्याच्यावर बोला.
आओ बंदो हमें दिखाए धरती हिंदुस्तान की, जिस मिट्टी से तिलक करो ये धरती है पंजाब।
जे बोलतील त्याच्यावर बोला.
आओ बंदो हमें दिखाए धरती हिंदुस्तान की, जिस मिट्टी से तिलक करो ये धरती है पंजाब।